और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
विनयभंग आणि जीवघेणा हल्ला अशा दोन गंभीर गुन्ह्यातील आरोपींनी जामीन झाल्यावर मिरवणूक काढत फटाके फोडले होते. ही बाब सोशल मीडियावर चव्हाट्यावर आल्यावर अखेर उल्हासनगर पोलिसांनी दोन्ही गुन्ह्यातील आरोपी विरोधात नव्याने गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणातील दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेत त्यांची मिरवणूक काढलेल्या परिसरात धिंड काढली. उल्हासनगर कॅम्प 2 येथील रमाबाई टेकडी परिसरात 27 एप्रिलच्या रात्री 2च्या सुमारास मोठा गोंधळ उडाला. एका घराच्या हंशू बिपिन झा, बिट्टू सीताराम यादव यांनी दरवाजा ठोठावला. दरवाजा उघडल्यानंतर त्याला विनाकारण शिवीगाळ करत घरातील तरुणाला कानाखाली मारण्यात आली. या घटनेची तक्रार करण्यासाठी तरुण आणि त्याची आई पोलीस ठाण्यात गेले असता हंशू बिपिन झा, त्याचा भाऊ रोहित झा व सोनमणी झा यांनी धारदार शस्त्रे घेऊन तरुणाच्या घराबाहेर गोंधळ घातला. घरात तरुणाच्या दोन बहिणी असतानाही आरोपींनी घराचा दरवाजा तोडून घरात घुसून त्यांना घराबाहेर खेचलं आणि त्यांच्या अंगावरील कपडे फाडून विनयभंग केल्याचा गुन्हा दाखल झाला होता. मुलींच्या आरडाओरडामुळे परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली व संतप्त नागरिकांनी आरोपीला बेदम मारहाण केली होती. मारहाण करणारे दिवाकर यादव आणि त्यांच्या कुटुंबावरती जीवघेणा हल्ला केल्याचा गुन्हा दाखल झाला होता. त्यामुळे दोन्ही गुन्ह्यातील आरोपींची रवानगी आधारवाडी कारागृहात झाली होती. झा आणि यादव या दोन्ही कुटुंबांनी आपसात हा विषय संपवला अशा आशयाचे सत्यप्रतिज्ञापत्र न्यायालयात सादर केलं. त्यामुळे न्यायालयानेही रोहित झा आणि दिवाकर यादव या दोघांनाही जामीन मंजूर केला. आधारवाडी कारागृहातून सुटल्यावर दिवाकर यादवने 16 जुलैला तर 17 जुलैला रोहित झा या दोन्ही आरोपींची वाजत गाजत मिरवणूक काढली. विशेषतः रोहित झा या सराईत गुंडाने ज्या मुलींचा विनयभंग केला होता त्या मुलींच्या घरासमोरच मिरवणूक काढली होती. या दोन्ही मिरवणुकांचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यावर उल्हासनगर पोलिसांनी रोहित झा, आशिष झा, सागर संजय सुरडकर व इतर यांचे विरोधात विनापरवानगी मिरवणूक काढल्याचा गुन्हा दाखल केला होता. तसेच हाच गुन्हा दिवाकर यादव आणि इतर यांच्या विरोधातही दाखल केला होता.
या गुन्ह्यातील आरोपी संजय सुरडकर आणि दिवाकर यादव यांना अटक करण्यात आली आहे. त्यांची दहशत मोडीत काढण्याच्या उद्देशाने रमाबाई आंबेडकर परिसरात मिरवणूक काढलेल्या ठिकाणी सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हाणे यांच्या पोलीस पथकाने धिंड काढली. जामिनावर आल्यानंतर पुन्हा गुन्हा केल्यानं त्यांचा जामीन रद्द होण्याबाबत सहाय्यक सरकारी अभियोक्ता ठाणे न्यायालय येथे मंगळवारी अहवाल सादर केला असल्याचं पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी सांगितलंय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.